त्या सिस्टर तपासतायत आणि त्यांच्यावर बोलायला गेलेलं आहे. हां, डॉक्टरांनी शर्वीला ॲडमिट करायला सांगितलेलं आहे. तर मत आता ब्लड घेतले म्हणजे माझा हात तुटून पडेल असं मत आहे. हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी कणकवलीला परत निघाले आहे, शर्वीला डॉक्टरकडे घेऊन बसने निघालेली आहे. डॉक्टरांच्या तिथे आलेलो आहे आम्ही. आता युरिन टेस्ट करायला देतो आणि मग सोनोग्राफी करायला जातो. नाही, इंजेक्शन नाही देणार, इंजेक्शन नाही देणार रे. आजचा शर्वीचा तापाचा तिसरा दिवस आहे. थोडा ताप येत असल्यावर कंटाळा येतो. आता सगळ्याच गोष्टीवरती नुसती चिड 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 करतोय, प्रत्येक गोष्टीला चिडचिड. कारण एकतर पोटभर जेवणही काही जात नाही, तोंड एकदम कडू झाल्यामुळे आणि ताप थंडी हे असल्यामुळे खूपच कंटाळा येते. त्यात पोटदुखी आहे, त्याच्यामुळे ते अजून त्रासलेलं आहे. तर माझ्यावरती जास्त चिडचिड चिडचिड. शर्विलचं ब्लड इथे तपासायला दिलेलं आहे, युरिन तपासायला दिलेली आहे. आता सोनोग्राफी करायला जातो, कारण ब्लड घेतलं म्हणजे रडून गोंधळ घातलेला आहे. हवा तर मत आता ब्लड घेतले म्हणजे माझा हात तुटून पडेल असं मत आहे. सोनोग्राफी जाऊन करून आलो. सोनोग्राफीचे रिपोर्ट तर अगदी नॉर्मल आहे. सकाळपासून त्याने काहीच खाल्लेलं नाही. त्याला खरं तर आता रात्रीपासून काही खाल्लेलं नाही. रात्री औषध दिलं की उलटी केली, त्याच्यानंतर तसाच झोपलेला आहे तो. तर मी सॉस लावून चपाती आणली. सॉस लावलेली चपाती त्याला आवडते, मग मुद्दाम ती आणली. म्हटलं ते थोडीशी तरी पोटात त्याच्या जाईल. डॉक्टरांनी शर्वीला ॲडमिट करायला सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे हाताला सुई लावून इंजेक्शन वगैरे दिलं त्याला. एक इंजेक्शन याच्यातून सुद्धा सोडलेलं आहे, वाफ दिली आणि आता लागलेलं आहे जरा खेळायला. पाच ते सहा दिवस ॲडमिट व्हायला सांगितलेलं आहे. जे इंजेक्शन देताना रडून गोंधळ घातला त्याने, पण आता जरा शांत झालेलं आहे. त्याचे पप्पा पण आले, ते गेलेले आहेत मेडिकलमध्ये औषध आणायला. ॲडमिट होऊन आज दोन दिवस झालेले आहेत. पेशंट बघा कसा खेळायला आलेला आहे. आज सकाळपासून ताप नाही, रात्री एक वाजता ताप आला होता. पूर्वी कसं पाच पाच सहा सहा तासांनी ताप यायचा असा, आता ताप नाही आहे. लागलेला खेळायला. खेळ काय संपत नाही आमचा. <laughs> त्या सिस्टर तपासतायत आणि त्यांच्यावर बोलायला गेलेला आहे. हां, त्याला किती इकडे म्हटलं तरी आपल्या रूममध्ये बसत नाही, बाकीच्या रूममध्ये डोकावत बसतो. ती आलेली आहे आमचा डबा घेऊन दुपारचा, आणि आता ती निघालेली आहे कारण संध्याकाळचा परत आम्हाला डबा द्यायचा आहे, त्याच्यामुळे ती आता जाणार आहे. ए पेशंट बघा आमचा, एनर्जी आली आज त्याला, एनर्जी. दोन तीन दिवस नुसतं हे होऊन पडला होता. अरे पडला शरू,
लागायला हवं, लागायला हवं. मग कळालं असतं. शर्विल, लक्षात ठेव, ह्याच्यात ना काय माहितीये, ह्याच्यात आत सुई आहे.
सुई आहे शर्विल त्याच्यात. तुला सांगतो मी सुई नाही, पण त्याच्यात सुई आहे हे लक्षात ठेव. हम्म.
माझा लय दिवस झाला राहिला मग.
हम्म. अगं हे अभ्यासाचं दे संध्याकाळी पप्पांजवळ. दोन्ही अंकल पे दे, गोष्टीची दोन पुस्तकं दे. छानपैकी अशा भरपूर गोष्टी असलेल्या छोट्या छोट्या वाचून दाखवते त्याला मी.
नको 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 बाबा.
का रे बाबा, मग काय करायचंय बाबा तुझं?
माझं
असं असं कंटाळा येतो ना बसून बसून, म्हणून मग जरा वाचायचं, जरा अभ्यास करायचा.
हॉस्पिटलभर फिरायचंय का सगळीकडे? अरे नाही, वाचायचं कशाला? हॉस्पिटलवर सगळीकडे फिरून यायचं, कोण कसं आहे, कुठलं पेशंट कसं आहे, कुठलं पेशंट कसं आहे, ह्याची चौकशी करत यायची.
गप ना.
चालली दीदी,
थांब, इथं इथं दे बाबा.
बाय बाय कर तिला.
जायचीच.
एकटीच जाते, तुला कुठे चल म्हणते ती.
लागलं नाही लागलं लागलं.
शर्विल शर्विल
नाही.
कशी गेला किक मारायला गेला आणि स्वतःलाच लागली. बाय कर तिला.
बाय.
बाय.